सध्या स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये नगर परिषदांच्या निवडणुका होत आहेत. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर असेल, अकलूज असेल आणि मोहोळ असेल या नगर परिषदांच्या निवडणुका होत आहेत. आपल्यासोबत आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका काय असणार आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक बालेकिल्ला म्हणून एक काळ गाजवलेला आहे आणि आजची परिस्थिती काय आहे. दादा, सोलापूर जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला होता. घड्याळ चिन्ह आणि सोलापूर जिल्हा हे नातं काही नवीन नाही. आज पुन्हा एकदा नव्यानं सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण निवडणुकांना सामोरं जात असताना आज तुम्ही अकलूज नगर परिषदच्या संदर्भात इथं बैठक झालेली आहे तुमची, मोहोळ नगर परिषदमध्ये पण तुम्ही महत्त्वाची भूमिका बजावताय. कशी परिस्थिती असेल? आधी आपण मोहोळपासून सुरुवात करूया.
मोहोळ शहरामध्ये रमेशजी बारसकर माझे सहकारी, ते पूर्वी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचेच माझे पदाधिकारी होते आणि प्रथम नगराध्यक्ष, त्यांच्या प्रमुख पुढाकारामध्ये आणि आमचे आमदार राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळेजण मिळून त्या ठिकाणी निवडणूक लढवतोय. बाण आणि घड्याळ अशा पद्धतीनं संयुक्तरित्या आम्ही त्या निवडणुकीला त्या ठिकाणी आमचे उमेदवार उभे करतोय आणि ती निवडणूक निश्चितपणे ज्या पद्धतीनं आम्ही विधानसभेची निवडणूक आमच्या विचाराची त्यावेळेला जिंकली, तशीच त्या ठिकाणी ही निवडणूक देखील आम्ही जिंकू.
आता तुम्हीच विधानसभा निवडणुकीचा विषय काढला, त्यामुळे आपण थोडंसं मागं जाऊया. विधानसभा निवडणुकीच्या वेळी देखील तुमच्याच पक्षाचा उमेदवार समोर होता आणि तुम्ही त्यांच्या विरोधात काम करून त्यांना पराभूत केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार तुम्ही निवडून आणला. त्याची पुनरावृत्ती आता ह्याला होते का नगर
मोहोळ तालुक्यामध्ये दोनच पक्ष आहेत, एक राजन पाटील पक्ष आणि एक दुसरा आहे तो राजन पाटील विरोधातला पक्ष. आणि आम्ही राजन पाटील विरोधातल्या पक्षामध्ये होतो. त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पराभव नाही तर राजन पाटलाचा पराभव झाला, दहशतवादी विचाराचा पराभव झाला, गुंडगिरीचा पराभव झाला, विक्षिप्त आणि विकृत प्रवृत्तीचा पराभव झाला. त्यामुळं त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराचा नव्हे तर राजन पाटलाच्या विचाराच्या उमेदवाराचा पराभव त्या ठिकाणी झालेला आहे. आणि जो उमेदवार निवडून आणला, निवडून आल्यानंतर तो आता अजितदादा पवार यांच्या विचाराचा झालेला आहे.
आजची जर परिस्थिती आपण बघितली नगर परिषदमध्ये मोहोळला, तर पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे जे माजी आमदार आहेत राजन पाटील असतील किंवा यशवंत माने असतील, हे आता भाजपमध्ये गेलेले आहेत आणि जिल्ह्यामध्ये बराचसा ओघ हा भाजपमध्ये जाण्यासाठी चालू झालेला आहे. म्हणजे इन्कमिंग म्हणतात ते इन्कमिंग चालू झालेलं आहे. आपलं आउटगोईंग थांबवण्यासाठी काय करावं लागेल?
जसं आउटगोईंग झालेलं आहे, आउटगोईंग जे भाकड झालेली लोक ज्या वेळेला जातात, त्यांना आपण बाजार दाखवणं म्हणतो, तर ते स्वतःहून बाजारात गेलेले आहेत. आमच्याकडे उमदं नेतृत्व धवलदादासारखं येतं आहे, त्यामुळे आमच्या पक्षाला उलट निश्चित भविष्य आहे.
आता मोहोळमध्ये भारतीय जनता पार्टीचं निवडणूक लढवण्याची म्हणजे जी तयारी चालू आहे, परंतु हे सगळे म्हणजे नवीन भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. ह्याला भारतीय जनता पार्टीचे जुने लोक स्वीकारणार का जे पूर्वीचे होते ते?
मोहोळ तालुका हा पुरोगामी विचाराचा तालुका आहे. या लोकांनी कधीही पुरोगामी विचार सोडलेला नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा मोहोळ तालुक्याच्या पुरता जरी विचार केला तर अजिबात तो स्वीकारला जाणार नाही. मोहोळ शहरामध्ये अल्पसंख्याक समाजाचं 6,000पेक्षा जास्त मतदान आहे. आमच्या दलित बांधवांचं साधारण तेवढंच मतदान आहे. जवळपास हा 12,000 मतदार हा आज थेटपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचाराच्या बरोबर, म्हणजे आमच्या विचाराच्या, त्यामध्ये धनुष्यबाण देखील आमच्यासोबत असल्यामुळं आमच्या एकत्रित आमच्याबरोबर आहे. आणि राजन पाटलाला मागच्या 50 ते 60 वर्षात मोहोळ शहराने कधीही स्वीकारलेलं नाही. त्यांनी फक्त विरोधी मतामध्ये फूट पाडण्याच्या करता मशाला आणि तुतारी यांना व्हाया राजन पाटील यांच्यामार्फतच पुढे आणलेलं आहे. परंतु लोकांना माहीत आहे की मशालीला मत दिलं तर ते राजन पाटलालाच जाणार आहे, तुतारीला मत दिलं तर ते फिरून राजन पाटलालाच जाणार आहे. त्यामुळं मतं खाण्याच्या करता राजन पाटलांचे पैसे घेऊन उभारलेली जी लोकं असणार आहेत त्यांना मोहोळ शहराची जनता खड्यासारखी बाजूला ठेवणार आहे. ते फक्त घड्याळ आणि बाण एवढं डोक्यात ठेवणार. त्यांना माहीत आहे की राजन पाटलाच्या खऱ्या विरोधकांना आपल्याला मत द्यायचं आहे, ते मत आम्हालाच देणार.
ह्या पक्ष म्हणून जेव्हा आपण विचार करतो तेव्हा घड्याळाचे किती नगराध्यक्ष तुम्ही जिल्ह्यामध्ये देऊ शकता?
आज त्याबद्दल आत्ताच लगेच बोलता येणार नाही. निवडणुकीची रणनीती लगेचच सगळी सांगायची नसते. आम्ही जर म्हटलं एवढे निवडून येणार आमचे, तर ते अजून जरा विरोधक जास्त धावपळ करतील. निवडणूक होऊ द्या, निकाल लागल्यावर कळेलच.
मोहोळच्या बाबत म्हणजे अजितदादांचा तर तसा आग्रह असणारच ना की मला चिन्हावरचे नगराध्यक्ष द्या म्हणून.
एक लक्षात घ्या, ही स्थानिक पातळीची निवडणूक आहे आणि स्थानिक पातळीवर स्थानिक विचार आणि स्थानिक नेत्यांच्या विचारानं ही निवडणूक लढली जाते. निश्चितपणे प्रत्येक नेत्याला आपल्या चिन्हावरचा नगराध्यक्ष व्हावा, आपले नगराध्यक्ष घ्यावे हे वाटतच असतं, आम्हालाही वाटतं. परंतु त्या त्या ठिकाणची गणितं लक्षात घेऊन निर्णय घ्यावे लागतात. शेवटी एकत्रित विचार, एका समूहाचा विचार अजितदादावर श्रद्धा असलेला असला म्हणजे झालं.
आता अकलूजबाबत आपण थोडंसं बोलूया. अकलूजबाबतही फारशी वेगळी परिस्थिती नाही. अकलूजमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, घड्याळ चिन्ह असेल आणि मोहिते पाटील, हे जुनं समीकरण आहे, ह्यात नवीन काही नाही आहे. पुन्हा एकदा मोहिते पाटील कुटुंबातील लोक तुमच्यासोबत येत आहेत, राष्ट्रवादीसोबत येत आहेत. कशी असेल इथली निवडणूक?
इथला जो माळशिरस तालुक्यातल्या मतदाराची फार मोठी कुचंबना झालेली होती, त्या मतदाराची, हा पुरोगामी मतदार आहे, हा पवार कुटुंबावर श्रद्धा असलेला इथला मतदार आहे, घड्याळावर प्रेम करणारा मतदार आहे. मोहिते पाटील परिवाराला आज जे काही त्यांचं वैभव आणि या परिवाराची शक्ती, ताकद हे फार वर्षापासून पवार कुटुंबाच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण झाली. या भागाचा विकास झाला. या भागामध्ये एक मोहिते पाटील कुटुंबाला राज्यस्तरावरचं एक प्रचंड मोठं महत्त्व निर्माण झालं. अर्थात त्यामध्ये या सर्व परिवाराचं कर्तृत्व आहे, त्याबद्दल निश्चितपणे आपल्याला सांगावं लागतं. या मतदाराची एक कुचंबना अशी झालेली होती की मनात घड्याळ परंतु परिवारावरचं प्रेम असल्यामुळं नाईलाजानं दुसऱ्या पक्षाचं चिन्ह स्वीकारावं लागतं. या द्विधा मनस्थितीत असलेल्या मतदाराला थेटपणे त्यांच्या विचाराचा पक्ष आणि त्यांच्या विचाराचं चिन्ह आणि त्याचबरोबर त्यांच्या विचाराचं नेतृत्व मिळाल्यामुळं निश्चितपणे या तालुक्यामध्ये मोठं परिवर्तन घडेल.
हेच आणखी एक छोटंसं कन्फ्युजन आहे. तुतारीचाही उमेदवार मोहिते पाटीलच आहे, कमळाचाही उमेदवार मोहिते पाटीलच आहे आणि आता घड्याळचाही उमेदवार मोहिते पाटीलच आहे. नेतृत्व तिन्ही पक्षाचं मोहिते पाटलांकडेच आहे. मतदारांनी कसं स्वीकारायचं?
विजयसिंह मोहिते पाटील यांच्यापासून या मतदाराला घड्याळाची सवय विजयदादांनी लावलेली आहे. त्यामुळं ज्यांच्या हातात आता घड्याळ आहे तोच म्हणजे मोहिते पाटील परिवार आणि तोच म्हणजे पक्ष, असं या सगळ्या या पूर्ण तालुक्यातल्या जनतेने आता त्या ठिकाणी विश्वास ठेवायला हरकत नाही.
हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील आणि एकंदरीतच राजकीय परिस्थितीवर त्यांनी सडेतोड असं भाष्य केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.